नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचं सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, मी माहेरच्या ओव्या बोलते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बारा घरच्या बारा जणी खेळी तो अंगणी, बारा घरच्या बारा जणी खेळी तो अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाचं, कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं. माहेरचा ठेवा असा देवाजीची करणी, माहेरचा ठेवा असा देवाजीची करणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बारा जणी खेळी तो अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. चौसोपी चौसोपी माझा माहेरचा वाडा, मीठ मोहऱ्यांनी दृष्ट कुणी काढा. हिरे माणिके भरली जशी वाड्यात नौखनी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेरात माहेरात सुख पदरात मावना, माहेराची माया कुणाला गावना. आई बाबा दादा वहिनी सारे आबादानी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बारा जणी खेळी तो अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेराचा माहेराचा लळा जीवाला लागला, सासरी ग जीव आभाळी टांगला. माहेराची वाट डोळा पाहती ग झुरुनी, माहेराची वाट डोळा पाहती ग झुरुनी.
अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बारा जणी खेळीतो अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेरात माहेरात दिस सुखात सरती ग. मांडवात डोळ पाण्यात भरती ग. माहेराच्या घरची मग होशील पाहुणी. माहेराच्या घरची मग होशील पाहुणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बारा जणी खेळती अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी.